खूप दिवसातून मार्केटमध्ये गेले होते. आज मस्तपैकी मला मक्याची कणसं दिसली, मग मी ती घेऊन आले. मग या मक्याच्या कणसाचे आपण मक्याच्या कणसाचे मक्का दाणे दाणे असे काढून त्याचे फ्राय कसे करायचे, ते मस्त चवीला वगैरे लागतात, ते आज मी तुम्हाला दाखवते. त्याला ज्याच्या आपण कसं मक्याचे दाणे कसे काढायचे आणि ते कसे फ्राय करायचे. एक ताट दे. असं आपल्याला जर हाताने म्हणजे एका साईडने काढता येत नसतील तर मधून आपण असं मोडून कणीस त्याला असं एका साईडनं असं काढून काढून त्याचं मग काढता येतात. मग ते असं एका लाईन निघतं. कर. असं पटापट पटापट हाताने आपण मक्याचे हे दाणे काढून घ्यायचे. हातातले काम चालू. आता आपली मक्याची कणसं सोलून झाले ते. ते हे बघा, एवढी छोटी छोटी चार कणसं होती, ते त्याचे एवढे दाणे निघाले. आता हे आपण चला फ्राय करूया. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी पहिले हा एक मोठा कांदा कापून घेतलाय आणि हे घरातील मसाला म्हणजे आम्ही ह्याला चटणी बोलतो, सुक्या मिरच्यांची चटणी आम्ही केलेली आहे. पिकलेल्या सुक्या मिरच्यांची चटणी आम्ही म्हणजे असे हा मसाला करून ठेवतो. तो मसाला मी म्हणजे गरजेनुसार घेतलाय. तुम्ही याच्या बदली मिरच्या पण, हिरव्या मिरच्या पण कापून घेऊ शकता. हिरव्या मिरच्या पण कापून घेऊन टाकल्याने तरी सुद्धा चांगलं लागतं. आता तोपर्यंत आपण गॅस चालू करूया आणि कढई गरम करायला ठेवूया. आणि कढई गरम होत तोपर्यंत आपण हे मक्याचे दाणे धुवून घेऊया. असं मक्याचे दाणे धुवून घेण्यासाठी एकाच
केलं स्टार्ट.
चला मग आपण हे मक्याचे दाणे स्वच्छ धुवून घेऊया. ते मी नळाचं पाणी भरून ठेवलेलं. असं मस्तपैकी हे करून साफ करून घेऊया ह्याला.
तर आपण कढईमध्ये एक एवढीशी म्हणजे अशी एवढी छोटीशी पळी तेलाची घालून घेऊया. तेवढं तेल पुरेसं होतं, जास्त तेलाची गरज नाही लागत. आणि आपण तेल गरम होईपर्यंत आपण हे मक्याचे दाणे वरती काढून घेऊया. ते दाणे असं काढून तेलातून म्हणजे असं पाण्यातून काढून घेतले तरी चालतात किंवा काढून घेऊन पुसून केलं तरी पण चालतात. आणि आता वर तेल गरम झाले, त्याच्यात आपण कांदा टाकून घेऊया अगोदर. गॅस जरा स्लो करून घेतली, जास्त कढई तापली.
त्याला.
आता कांदा असा लालसर झाल्याच्या नंतर, लालसर म्हणजे जास्त पण असा लालसर होऊन द्यायचा नाही, कारण हे दाणे भाजत भाजत तो पण भाजला जातो. आता आपण गॅस फास्ट करूया आणि हे दाणे कढईत घालूया. असे हे पुसून घेतले तरी पण चालतात किंवा बिना पुसता टाकले तरी पण चालतात हे दाणे, कारण ते गॅसवरती पाणी आटून जातं त्याचं. आणि हा मी प्लेटीत मगाशी सांगितलं तसं मसाला काढून घेतलाय, मिरची मसाला. आता आपण नंतर त्याच्यात चवीनुसार मीठ घालूया. हे असं आपण कढईत असं हलवून असं भाजून घ्यायचं. भाजून म्हणजे वाफलून पण घेतलं तरी चालेल, वाफलूनच घ्यायचं मुख्य म्हणजे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे हे दाणे आहेत ना वापरतील. आणि जरासं मीडियम गॅस करूया. मीडियम म्हणजे एकदम असा जास्त पण नाही, जास्त कमी पण नाही. आता आता असं अधूनमधून आपण त्याला झाकण ठेवून असं हलवत राहायचं. ते बघा असं कसं एका साईडने असे त्याला हे झालेत ना, ते तसे भाजत भाजत असं वापरून घेतलं की पूर्ण कुठं कच्चे राहत नाही. आता आपण ह्याच्यात आपल्या चवीनुसार मीठ टाकूया. एवढं ह्याला मी असं एवढंच मीठ असं जास्त टाकते, एवढंच मीठ पुरेसं होईल. आणि त्यात आपण हलवून घेऊया. आता ह्या मिठाचं पाणी सुटेल आणि हे ह्याच्यात जाऊन त्या दाण्यांमध्ये जाऊन पूर्ण मुरलेल. आता आपण ह्याच्यात थोडीशी हळद घालूया.
हळद घालून घेऊन हलवूया आणि हलवून आपण परत नंतर ह्याच्यावर परत झाकण लावून ठेवूया ते वापरण्यासाठी आणि भाजण्यासाठी. आता हे आपण मगाशी मी काढून घेतलेली ही चटणी याच्यात टाकूया. आता हे भाजून किंवा वापरून, भाजून पण आणि वापरून पण दोन्ही झालेत. आणि हे मिरचीचं तिखट मी चटणी बनवलेली आहे ना, ती अशी लास्टला घालायची, कारण का ती जर अशी घालायची असली तर तुम्हाला तर मिरची वापरू शकता तुम्ही. जर मिरची वापरायची नसली, असला मसाला घालायचा असला घरातला मिरची मसाला, तर तुम्ही तो असं दाणे वापरल्याच्या नंतर ना भाजून वापरून झाल्याच्या नंतर पूर्ण तयार झाले असतील त्याच्यानंतर त्यावेळेला टाका आणि असं असं ते झाकून ठेवायचं असं 5 मिनिटं आणि गॅस आपण बंद करून घेऊया. आणि ते वापर म्हणजे ते आता मिरचीचा मसाला आहे ते त्याच्यात मुरून जाईल तोपर्यंत, तर आपण हे असंच राहून देऊया. आता तुम्ही बघू शकता हे हा मसाला आता ह्याच्यात मुरलेला आहे आणि हे असं मस्त खायला चटपटीत आणि खमंग लागतं. मी तुम्हाला हे प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघा आपले मस्तपैकी खमंग असे म्हणजे चटपटीत मक्याचे दाणे. हे बघितले का, हे मक्याच्या कणसाचे ओल्या कणसाचे दाणे. आता पावसाळ्यातून हे कणस बाजारात किंवा मार्केटमध्ये मिळतात आणि हे खायला हे मक्याचे असे दाण्यांचे असे चटपटीत असं मस्त गरम तिखट असं रुचकर असं छान लागतं. तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यात तुम्ही मसाले सुद्धा घालू शकता. पण हे असं मस्त खायला असं चटपटीत पावसाळ्यात असं काहीतरी मस्त असं चटपटीत खायला सगळ्यांनाच आवडतं ना. मग हे तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसं वाटलं ते.
बघा हे मगाशी आपण मक्याचे दाणे भाजले असे खमंग आणि चटपटीत, म्हणजे खमंग म्हणजे मसाले टाकले की ते खमंग होतात, पण आम्ही साध्या पद्धतीने एकदम बनवलेले. पण साध्या पद्धतीने पण बनवलं तरी पण ते मस्तच होतात. म्हणजे हे असे मध्ये घेऊन खाण्यासाठी असं मस्त लागतात, मस्त झाले. तुम्ही पण करून बघा, हे रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली ती मला असं कमेंट करून सांगा.